हे जे आहे ना पस्तीस रुपयावाली साडी आहे.
बघा सत्तर मध्ये पण छान बारीक तुम्हाला इथं स्वस्तात स्वस्त भेटणार आहे, फक्त दोनशे तीस.
हो ना, फक्त दोनशे तीस रुपये.
हे बघा, ही नवीन साडी आता आली आपल्या समोर. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे ulhasnagar दोन मध्ये आणि नवीन शॉप मध्ये. त्या शॉपचं नाव आहे shagun textile आणि हे यांचं नवीन शॉप आहे. आपण आधी त्यांच्या शॉपची व्हिडिओ केलेली आहे, तीही बघा, आणि हे आहे नवीन. तर या ठिकाणी तुम्हाला पस्तीस रुपयापासून पस्तीस हजारापर्यंतच्या साड्या भेटतील. मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि आपल्याला लक्ष्मण भाऊ आहेत, ते आपल्याला पुढच्या सगळ्या साड्यांची माहिती आणि कशा साड्या आहेत ते आपल्याला दाखवणार आहेत. तर चला, तर आधी तुम्ही आम्हाला कोणती पस्तीस रुपयावाली दाखवताय?
हां, आधी जे आहे ना तर हे जे आहे ना पस्तीस रुपयावाली साडी आहे.
अच्छा
हे बघू शकता, हे पस्तीस रुपये. हे जे आहे ना बंडल टू बंडल घ्यावं लागेल, एक पीस नाही भेटणार.
अच्छा, ज्यांना घ्यायची असेल तर बंडलच घ्यावा लागेल.
हां, बंडलच घ्यावं लागेल असं. तर
तर बघा पस्तीस रुपयामध्ये तुम्हाला वर्कची टिकल्यांची साडी भेटते आहे.
ह्याच्यामध्ये जे आहे ना फॅब्रिक सर्व मिक्स येणार, जॉर्जेट, शिफॉन, वेटलेस वगैरे सर्व फॅब्रिक हां अलग अलग येणार.
हा सगळे अलग अलग आहे.
हे बघू शकता, ही जी आहे ना पस्तीस रुपयावाली, हे क्वालिटी
तर बघू शकता फक्त पस्तीसला पस्तीसला कोणी म्हणणार नाही. कापड खूप सुंदर आहे, जवळून पण दाखवते तुम्हाला. तर ही पस्तीसची.
पस्तीसवाली. त्याच्यानंतर जे आहे ना सत्तर रुपयावाली, तर हे बघा, हे सत्तर रुपयावाली, हे पूर्ण पूर्ण येणार ही सत्तर रुपयामध्ये.
अच्छा सत्तर.
ह्याच्यात पण कलर डिझाईन सर्व वेगवेगळे आहेत.
बघा सत्तर मध्ये पण छान बारीक वर्क आहे आणि बारीक काट पण दिलेले आहेत. तर ही फक्त सत्तरला.
सत्तरला. ह्याच्यामध्ये असे कलर डिझाईन वगैरे असे वेगवेगळे येणार, हे बघू शकता.
हा आवडीनुसार घेऊ शकतात, पण ह्या ठिकाणी तुमचा नियम आहे की पूर्ण गठ्ठाच घ्यावा लागेल,
हां, नाही तसं नाही, मी फक्त बोलते की पस्तीसवाला गट्टा घ्यावा लागेल आणि सत्तर पासून जे पुढं आहे ना, एक म्हणलं तर दोन म्हणलं तर पीस भेटतील तुम्हाला,
फक्त पस्तीसचा. अच्छा, तर सत्तरची जर तुम्हाला आल्यावर एक घ्यायची असेल तरी तुम्ही घेऊ शकता, फक्त पस्तीसची तुम्हाला तो गठ्ठाच घ्यावा लागेल.
घेऊ शकता. हो, स्टार्टिंग आहे एकशे वीस पासून पुढं आहे, एकशे वीस पासून पुढं फक्त शंभर रुपये बॉक्स आयटम.
एकशे वीस पासून शंभरला. बघा तरी सुद्धा शंभरलाच आहे.
आणि कलर डिझाईन हे बघू शकता, कलर डिझाईन पण फ्रेश येतील आणि पूर्ण फ्रेश माल येणार, हे बघू शकता. हे पूर्ण बॉक्स आहे.
बरं, हे जे पस्तीसच्या शाळा साड्या आहेत तुमच्या, ह्या कायम शॉपला राहतात का काही आता सेल वगैरे आहे?
ते काय नाही नाही सेल वगैरे नाही, ते कायमच. म्हणजे आपलं जे आहे ना मेन म्हणजे होलसेलचं काम आहे, रिटेलचं वगैरे कामकाज जास्त नाही आहे, पण मग होलसेलचं आहे.
कायमस्वरूपी आहे, होलसेलचं आहे.
आपल्यापासून विकण्यासाठी घेऊन जातात सर्व, छोटे मोठे दुकान आहेत.
अच्छा, तर पस्तीसची तुमच्याकडे कायम राहील.
हो, कायमच राहील. तर हे हे जे आहे ना आता हे ब्लाऊज सगळं तुम्ही बोललो ना ब्लाऊजवाली साडी कितीपासून, तर आपल्याकडे ब्लाऊजवाली एकशे वीस पासून चालू आहे ब्लाऊज सिल्क एकशे वीस पासून.
तर आता अच्छा, ही एकशे वीसची.
लेस पट्टी बॉर्डर येईल, गो गोंडा पण येणार आणि कपडा वगैरे पण चांगला आहे आणि सेट वाईज माल भेटेल पूर्ण.
बघा ज्यांना विथ ब्लाऊज पीस पाहिजे असेल आणि देण्या घेण्याला कमीत कमी आपण तर शंभरच्या वरती घेतच असतो, पस्तीसची तर आहेच, पण बघा ही एकशे वीसची सांगतायत विथ ब्लाऊज पीस.
हो,
तर इथं आल्यावरती तुम्हाला भरपूर कलर बघायला भेटतील.
ब्लाऊज सकट कलर वगैरे भरपूर बघायला भेटणार. हे बघू शकता, असे बंडल टू बंडल येते, बंडल टू बंडल भेटेल आपल्याकडे.
यात कलर आहे, हे पण बंडलच घ्यावं
एक पीस म्हणलं तर शॉप शॉपला आल्यानंतर एक पण पीस भेटू शकतो.
आल्यानंतर.
हो, आल्यानंतर एक पण पीस भेटू शकतो.
आणि ज्यांना घ्यायचं आहे बिझनेससाठी बंडल घ्यावं लागेल.
बिझनेस आहे मग सेट वाईज. ही मार्बलमध्ये येईल ताई, मार्बलमध्ये
ही कशामध्ये येते? मार्बल. हा, ते हाताला वाटतच आहे मार्बल. हे कितीला?
एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये.
एकशे नव्वद. बघा एकशे नव्वदलाही खूप छान आहे आणि याला कितीही धुतली काही केली तरी तसंच राहणार आहे.
तर कपडा तो तसाच राहणार. हो, हे त्याच्यामध्ये असे कलर येतील,
सगळे शक्यतो लाईट कलरच.
लाईट कलर. नंतर ही सिल्कमध्ये येणार, हा पण सिल्क मस्त आहे, टर्की सिल्क. हे बाहेर जे Turkey silk, Turkey silk बाहेर जे अडीचशे तीनशे रुपयाला जे विकतात ना, ते आपल्याकडे एकशे पंच्याऐंशी रुपये.
कोणता? Turkey silk. आता ही आपली प्राइस वाढ.
कपडा चांगला आहे, डेली यूजसाठी म्हणा, कोणाला बिझनेस वगैरे जर करायचा असेल त्याच्यासाठी. आता हे तुम्ही इथून एकशे पंच्याऐंशीला घेऊन अडीचशे तीनशे रुपयाला आरामशीर विकू शकता ते.
हा, तर जसं बिझनेस करणार घरी गेल्यावर पण तुम्हाला इथं स्वस्तात स्वस्त भेटणार आहे.
हां, जसं बरोबर. हो ना.
तर यात भरपूर कलर आहे.
आणि मेन म्हणजे आपलं होलसेलचं आहे.
ही एकशे पंच्याऐंशी आणि ही ही साऊथ साऊथ सिल्क.
एकशे पंच्याऐंशी. नंतर ही ब्रॉकेटमध्ये, हे ब्रॉकेटमध्ये साऊथ इंडियनमध्ये. हो,
वा, खूपच सुंदर कॉम्बिनेशन,
हा पदर येईल, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस येणार, हा ब्लाऊज पीस येतो.
खूपच सुंदर दिसतंय. ही कितीला?
ही दोनशे तीस रुपये, फक्त दोनशे तीस रुपये,
फक्त दोनशे तीस. काही जणांना खूप मोठ्या मोठ्या जे भारी भारी साड्या आठ आठ दहा दहा हजाराला घेतात आणि ज्यांना एकदम लाईट वेट पाहिजे असेल तर तुम्ही किती बोलले भाऊ?
दोनशे तीस रुपये तर फक्त दोनशे तीस.
फक्त दोनशे तीस मध्ये बघा तुम्हाला. ही कितीला?
ही दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये.
दोनशे पस्तीस. तर बघू शकतात आपण अजून वरती जरी जातोय तरी सुद्धा अजून कमीच किंमत आहे आणि खूप छान आहेत साड्या. यात कलर सगळे लाईटच आहेत, डार्क नसतातच.
त्याचे हे क लाईट कलर येतील, डार्क नाही, लाईट कलर.
तर बघा इथं तुम्हाला कलर दिसत आहेत.
आता हे हा एक जी पॅटर्न आहे ना, नवीन आलेला पॅटर्न आहे, फॅन्सी ब्लाऊज पीस येणार
अच्छा, कॉन्ट्रास्ट मध्ये पण राहतं.
कॉन्ट्रास्टमध्ये, फॅन्सीमध्ये.
तर हे जे डिझाईनचं ब्लाऊज आहे बघा, पूर्ण बाईवरती आणि काही छोटे डिझाईन मध्ये येईल, हे सगळं बाईवरती येईल.
आणि हा ब्लाऊज पीस पॅचवर्क,
तर हे कसं दिली साडी?
हे फक्त दोनशे साठ रुपये आहे, दोनशे साठ रुपये.
दोनशे साठ. बघा इतकं वर्क केलेलं आहे तरी दोनशे साठ.
आणि ह्याच्यामध्ये कलर वगैरे भरपूर सारे कलर आहेत, हे बघू शकता, कलर वगैरे चांगले आहेत त्याच्यामध्ये, कॉन्ट्रास्टमध्ये वगैरे.
कॉन्ट्रास्ट कलर मध्ये हीच फॅशन आलेली आहे बघा. साडी कोणती
आता नवीन ट्रेंडिंग चालते. हा पदर येईल कॉन्ट्रास्टमध्ये, पूर्ण जरीचा बॉर्डर येणार आणि पदर पण पूर्ण जरीचा आहे.
तुम्हाला असं खराब विण केलेलं असं काम दिसत नाही, एकदम प्लेन.
म्हणजे कशा हा पदर येईल आणि पूर्ण बुट्टी येणार मोराची बॉर्डर.
ही कितीला?
ही तीनशे पन्नास रुपये आहे, तीनशे पन्नास रुपये.
तीनशे पन्नास.
कॉटन मध्ये कमीत कमी कॉटन आहे हा एकशे पंच्याहत्तर रुपये.
हा वारली पेंटिंगची डिझाईन आहे. हे प्युअर कॉटन येतो का मिक्स आहे? थोडा थोडं थोडं मिक्स आहे.
हे मिक्स कॉटन भागलपुरी कॉटन येतं, भागलपुरी कॉटन. हो,
ज्यांना कॉटनच्या साड्या पाहिजे असतील बघा इथं आहे आणि काहीच नाहीये, खूपच स्वस्त आहे. तुम्हाला बघा कलर पण फक्त एकशे पंच्याण्णव.
ही एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर. तर हे ऑर्गंजा सिल्क आता नवीन आलं पॅटर्न आहे, नवीन आला, खूप सुंदर दिसणार. आर्को बॉर्डर येईल.
लाईट वेट स्टोन आहे, हेवी पण नाही.
हो,
स्टोन दिसत आहे, दिसायला खूप सुंदर दिसतील, पण काहीच नाही वेट आहे त्याचं. कोणाला वाटेल की जड असेल ही साडी, पण काहीच.
हे फक्त पाचशे चाळीस रुपये, पाचशे चाळीस.
पाचशे चाळीस आणि सगळे लाईट कलरच आहे.
हो, लाईट कलर येते सर. जे आहे ना भाईचा भाग येईल आणि हो पूर्ण भाईचा.
हा पूर्ण बाईचा भाग.
आणि हे पूर्ण हे पूर्ण बुट्टी येणार आतमध्ये ब्लाउज पीस मध्ये.
अच्छा, हे सगळं बघू शकता तुम्ही. याचा फक्त थोडासा भाग इथं दिसेल, पण एकदम कॉन्ट्रास्ट कलर मध्ये.
हा कॉन्ट्रास्ट आणि रेशीम पूर्ण बुट्टी येणार आहे त्याला साडीला.
हे कितीला?
हे फक्त चारशे पंच्याहत्तर रुपये.
चारशे पंचावन्न.
चारशे.
वर्कचं बाहेरून आणायची गरज नाही, असं दिसेल कॉन्ट्रास्ट मध्ये.
कलर पण हो पोस्टर कलर त्याचे कलर. तर हे जे आहे ना ब्रासो मध्ये आता नवीन आलं पॅटर्न, जे बाहेर मार्केटला विकतात आठ हा ब्रासो डिझाईन आठशे नऊशे रुपयाला जे विकतात ते आपल्याकडे कमी रेटमध्ये आहे.
अच्छा, ती डिझाईन आतली जी आहे ती ब्रासोची आहे.
आणि हे जे मॅन्युफॅक्चर रेट सांगतो मी तुम्हाला डायरेक्ट.
मस्त.
तर हे बघा
ही जी डिझाईन दिसते ही ब्रासोची डिझाईन.
ब्रासोची डिझाईन आहे आणि याच्यामध्ये डार्क कलर येतील सर्व.
हा मस्त वाटतंय एकदम.
हे बघू शकता. याची रेंज फक्त पाचशे पन्नास रुपये,
हे शक्यतो असं तुम्हाला दिसणार नाही, पण जवळून हे बघा असा हात इथं दिसतोय आणि हे डिझाईन ब्रासोची प्लेन मध्ये दिसत नाहीये, पण छान वाटतंय. हे कितीला बोलले?
पाचशे पन्नास रुपये ते पाचशे पन्नास.
पाचशे पन्नास.
आता हे जे नंतर बनारसी सिल्क मध्ये, हे बनारसी सिल्क कमी रेटमध्येच आहे, चारशे ऐंशी रुपये.
ही कमी रेंज मध्ये.
हे बघू शकता,
आणि किती रेंज पर्यंत आहे?
हे चारशे ऐंशी रुपये फक्त.
नाही नाही, आणि किती हेवी?
बाहेर बाहेर मार्केटला जी म्हणजे बनारसीमध्ये स्टार्टिंग आपल्याकडे चारशे ऐंशी पासून तर पस्तीस हजारापर्यंत भेटेल, पस्तीस हजारापर्यंत भेटेल आपल्याकडे.
हा मी ते स्टार्ट हा पस्तीस हजारापर्यंत आहे.
हे पूर्ण बुट्टी येणार आतमध्ये. हे त्याचे याचे कलर पण आहेत, भरपूर कलर येतील.
आणि यात सगळे कलर आहे
हे कलर डिझाईन
बघा, ग्रीन पाहिजे, ब्ल्यू पाहिजे, ब्राऊन, बैंगन कलर, ब्लॅक कलर पण आहे, स्काय ब्ल्यू,
हो. तर ही सॉफ्ट सिल्क मध्ये येणार ते, हे सॉफ्ट सिल्क मध्ये
सॉफ्ट सिल्क.
ह्याची रेंज चारशे नव्वद रुपये फक्त, फक्त चारशे नव्वद रुपये.
छान आहे, नरम पण आहे. ही जेव्हा तुम्ही मिऱ्या घेणार त्यावेळेला एकदम अंगाशी बसेल, एकदम छान, एकदम अंगाशी चापून चुपून बसेल अशी आहे.
पूर्ण सॉफ्ट कपडा आहे. त्याच्यामध्ये कलर पण आहे, सर डार्क कलर येते, राणी कलर, मोती कलर वगैरे सर्व, मोरपिशी कलर.
सगळे डार्कच असतील. हा, ज्यांना थोडा लाईट पाहिजे असेल लाईट पण भेटेल.
हे बघा असे कलर येते.
आणि ही कशातली?
हे मस्टर मस्टर सिल्कमध्ये नवीन आलं आता.
अच्छा, मस्टर सिल्क.
हम्म
नाव पण खरंच ऐकायला मला नवीन आलं.
आता नवीन डिजिटल टाईपमध्ये आलेला पॅटर्न.
हे बघा, ही नवीन साडी आता आली आपल्या समोर, मस्टर सिल्क ना.
हो,
ही कितीला?
हे पाचशे पन्नास रुपये, पाचशे पन्नास रुपये.
पाचशे पन्नास. तर बघा, ही साडी अजून कोणी पाहिली नसेल तर या शॉपला आणि लवकर व्हिजिट करा.
विजिट करा.
यात कलर आहे सगळे छान,
हे कलर म्हणजे सर्व वेगवेगळे कलर, युनिक कलर
काही महाग पण नाहीये. बघा किती सुंदर वाटतोय हा कलरच, किती सुंदर वाटतोय.
आणि नवीन आला युनिक कलर आहेत सर्व. ह्याच्यामध्ये जे आहे ना मस्टर्ड कलर म्हणजे वेगळे कलर, डार्क कलर असे कोणतेच नाही भेटणार. तर हे फॅन्सीमध्ये
थोड्या वर्क मध्ये आहेत साड्या,
वर्कमध्येच ह्याची रेंज साडेतीनशे पासून आपल्याकडे सुरुवात आहे. ते जसं घेताल तशी व्हरायटी भेटेल आपल्याकडे.
मध्ये थोडी प्लेन आणि काठाला पूर्ण वर्क आहे, मध्ये असं पूर्ण प्लेन.
पूर्ण वर्क येणार, पूर्ण पॅच वर्क येईल.
ही कितीला बोलले?
हे साडेतीनशे पासून चालू स्टार्टिंग आहे, साडेतीनशे पासून.
साडेतीनशे. बघा सुंदर सुंदर कलर.
तरी कलर.
तर आज आपण व्हिजिट केली होती shagun textileच्या नवीन शॉपला ulhasnagar दोन मध्ये. तर या ठिकाणी आपण खूप छान छान कमी साड्यांपासून जास्त साड्या म्हणजे पस्तीस रुपयापासून पस्तीस हजारापर्यंत साड्या आणि घागरे पण आपण नऊशे ते पस्तीस हजार चाळीस हजारापर्यंत पाहिलेले आहे. इथं या यांचा पत्ता नंबर आपण स्क्रीनवरती देणारच आहे, तर नक्की व्हिजिट द्या. चला आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.